आता रजिस्ट्रेशन कोणी केलं? गव्हर्नमेंटने केलं. पैसे का दिले 5 दिवसात?
बिल्डरचं काय म्हणणं आता?
बिल्डर मला आशा देतो की 2 महिन्याने होणार, 4 महिन्याने होणार. आता म्हणजे त्यांनी वचन दिलं होतं की मी नोव्हेंबर डिसेंबरला देणार.
रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. तेव्हा आम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलं. कॅपकॉन करून कंपनी होती त्यांची.
काही लोकांनी डबल डबल रजिस्ट्रेशन केलेली, ही गोष्ट खरी आहे का?
ही गोष्ट खरी आहे.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या काही वर्षांपूर्वी आपण दौलत एम्पायरची एम बारियाच्या इमारतीची बातमी बनवली होती. या बातमीला चांगला प्रतिसाद मिळाला आणि या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. काही लोकांना आता घराचा ताबा मिळालेला आहे, परंतु या सगळ्या विषयामध्ये कुठेतरी गैरव्यवहार झाल्याचा प्रकार आता पुढे येतोय. काही दिवसांपूर्वी आपण स्वतः हजर राहून राहुल कपाडिया आणि एम बारिया यांच्याशी चर्चा केली होती. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जो उर्वरित खर्च आहे तो आम्ही करायला तयार आहे, परंतु नंतर चित्र काहीसं वेगळं झालं. आज लोक जरी दौलत एम्पायरमध्ये राहायला आले असतील तरी देखील दौलत एम्पायरची ओसी अजूनपर्यंत कंप्लीट झालेली नाही. वारंवार सोसायटीतील मेंबर्सकडनं पैसे घेतले जातात. खरं तर हे पैसे कसे घेतले जातात आणि का घेतले जातात या सगळ्या गोष्टींचा विचार सोसायटीच्या मेंबरनी करायला पाहिजे. MSEB मध्ये आज आपण चौकशी केली. काही दिवसांपूर्वी मीटर कनेक्शनसाठी 6,000 रुपये मागण्यात आले होते. हे 6,000 रुपये कसले घेतले याच्या संदर्भात MSEB ला आपण जाब विचारला असल्यास MSEB ने फक्त 1,620 रुपये घेतलेले आहेत असं आढळून आलेलं आहे. मग जे उर्वरित 3,500 रुपये आहेत ते कोणाच्या खिशात गेले? वारंवार या इमारतीमध्ये असा प्रकार का घडतोय? गेल्या काही दिवसांपूर्वी या इमारतीच्या गैरव्यवहाराचा प्रकारात एका व्यक्तीने तक्रार देखील दाखल केलेली आहे. त्या तक्रारीची चौकशी देखील सुरू आहे. या इमारतीमध्ये आपण जर पाहिलं तर 2-2, 3-3 रजिस्ट्रेशन झालेले आहे. या इमारतीच्या रहिवाशांनी वेळेत सावध होणं काळाची गरज आहे. आपण आपल्यासाठी मेहनत तर केली, परंतु कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आता गालबोट लागलेलं दिसून येते. MSEB ला जे काही पैसे भरलेले आहेत त्याच्या माहितीच्या अधिकारातून माहिती आपण मागवलेली आहे. लवकरच ही माहिती आपल्या जवळ असेल. उरलेले जे 3,500 रुपये आहेत ते कोणाच्या खिशात गेलेत हे तपासणं देखील काळाची गरज आहे. जर तुम्ही अगोदरच बिल्डरला पूर्ण पैसे दिलेले आहेत तर हे एक्स्ट्रा पैसे तुम्ही का देताय? कशा प्रकारे हेमराज माळी, राहुल कपाडिया आणि ममता माळी यांनी लोकांना फसवला, कशा प्रकारे या लोकांनी या लोकांची फसवणूक केली. सध्या या इमारतीच्या लोकांना ताबा मिळाला असून या इमारतींच्या रहिवाशांबरोबर अजूनही फसवणूक होत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या इमारतीच्या लोकांनी MSEB साठी 6,000 रुपये काढले.
मीटर कनेक्शन मिळवण्यासाठी 6,000 रुपये MSEB ला देण्यात आले, परंतु आपण MSEBच्या अधिकाऱ्यांना भेटलो त्यावेळेला तिथून धक्कादायक माहिती आपल्या समोर आली. MSEB ला फक्त 6,000 मधले 1,620 रुपयेच प्राप्त झालेले आहेत. याचा अर्थ उर्वरित पैसे कोणी घेतले? हेमंत कापाडिया अजूनही रहिवाशांना जितकी मदत करायची तितकी मदत करत नाही. ममता माळी कुठे आहेत? पोलिसांना अजून ती सापडलेली नाही. असं असताना लोकांना दिलासा तर मिळालेला आहे, परंतु हा दिलासा तात्पुरता असेल. Vasai Virar शहरामध्ये आपण जर पाहिलं तर अलीकडे डुप्लिकेट OC आणि CCचा जो विषय आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. असं असताना पुन्हा एकदा सोसायटीच्या रहिवाशांनी आपण पैसे देताय तर सावध व्हा. हे पैसे कोण घेतंय, कोणासाठी घेतंय, हे पैसे कुठे खर्च केले जातात याचा अहवाल लवकरात लवकर मागवा. या प्रकरणात आता एक तक्रार देखील दाखल झालेली आहे आणि याची चौकशी देखील सुरू आहे. या इमारतीमध्ये अनेक फ्लॅट 3-3 जणांना विकले गेलेले आहेत. प्रशासनाला याची दखल घेणं काळाची गरज आहे. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.